नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद हळकूट बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली अकराशे क्विंटल, जास्तीचा दर आहे चौदा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेरा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जाते लोकल हळद हळकूंड. बघा तसे पुढील बाजार समिती मुंबई या ठिकाणी अवकालेली सत्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर एकोणीस हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतरा हजार पाचशे रुपये क्विंटल जाते लोकल हळद हळकूंड. बघा तसे पुढील बाजार समिती नांदेड या ठिकाणी अवकालेली तीनशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर चौदा हजार चारशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेरा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जाते लोकल हळद हळकुंड. बघा तसे पुढील बाजार समिती बसमत या ठिकाणी अवकालेली चौदाशे एक क्विंटल, कमीचा दर दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळा, जास्तीचा दर आहे सोळा हजार पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये क्विंटल जाते लोकल हळद हळकुंड.